तर गाईज, दखी रवा चालाय का गोपाल गाडी. तर गाईज, गोपाल दका चालाय राहिना. हाय गाईज, जय आदिवासी बट्टसला. तर भाऊसोन, आमू येलत गोपाल न मी धरणवर ते भुई वांग लेवाला. दाखल येत पिवये पिवये. आटे स एक जार ते ना, पण अंतई काही वांग नाही येत दका वाटी. अहो जार, पण त्याला काही लागेल ना आजू वांग, फुलं लागेलच फक्त. आणि दका भाऊसोन, आटे येर, आटे येणं मासं फिरायना येत, कोंबरं मासं फिरायना येत. खाल बुसकी गयत ते. अहो आता डेडर फक्त, डेडर बी गया बुसकी. तर गाईज, आता बी एक जार दखाय ना आमला. सत म्हणजे गणच जार, पण लागेल ना खेव त्यासला. हाय दखा, आटी बी पण काही लागेल ना. हा होईल ते आता. आणि आता दखा भाऊसोन, शेंगा उपाराना चालू आहे. दखा, शेंगा उपारी रहीना येत. या दोन गाडी सोरी येलत. आणि आमू येलत भुई वांगा लेवाला, पण काही सापडणार ना, दखायणार ना. आटे खोंड्याने अंग बिरत ते, पण काय ना वाटे बी एक जार, पण काय सह ना ते बी. चा, आता होईल. आता तर दखाई बी ना रही नाहीत. कोल्ल ना ते, ये दखा. ये दखा, आटे सत, पण कोल्ल सत ना ते, वल्ल वल्ल दखाई रहीनात. बेक्का काटारत त्यासला. ये दखा, ये हात भीते जर जर दाखल दाखल येत आजू. काटा काटा. ये दखा गाईज, आटे सत, पण यो पक्क जर रीत तर मग सुकाल दिसूत. काय ना गाईज, तोरीनं बी उपयोग ना, तोरीसनं उपयोग नाही आहे त्यासला. चला, तोर पक्क पक्क होऊ देना परी गाईज, तवय येना परी लेवाला त्यासला. अजून तोरणी येणी येत.
तर गाईस काही सापडणत ना आमला सत पण दाखल येत आणि निये येत कोल्ल पाय होतात आणि त्यासला तोर पक्क होऊ देना परी मग लेवाला येसूत आमू ते. तर चला आम चालणत आत्ता गाडीन गम आती लायला आमनी गाडी तर का ती दकाई रही होई तुमला. आती आमनी गाडी लायला आणि गोपाल दका पांटिवलीन मांग पै गयात. आता चालाव बरं का
आणि चालत
कशी चालावता याव ना
वजन मुकलाय.
ना रे वजन एवढं आहे तिना उकाव बरं बस पाय टेकाय का बरं तू ना उकावता उकावून पाय तर टेक मी बटसून मांग रे उकाव चाल मी बटतून मांग उकाव अशा फिरावतो हं बाग बाग उकाव उकाव उकाव.
काय ना. काय? नाही.
तर गाईज गोपाल न गाडी शिकी रही ना या दका आत्ता गोपाल चालाय गाडी चालू कर. तर गाईज दकी रवा चालाय का गोपाल गाडी सोड बाग सोड बाग. तर गाईज गोपाल दका चालाय रे ना. तर गाईज गोपाल शिकी रही ना या. तर गाईज गोपाल बी चालायले बाग बाग शिकीजी तो बी कुठी चालायले फक्त आई थोडी जर परत त्याला पण असे जर शिकारत राहीनत ना बरोबर शिकीजी गोपाल बी.
तर गाईज चालणं तामो आत्ता घर. गोपालना दोन राऊंड हुई गयात. मस्त पकांडी जागा आहे बहुसोन, पुरी मोठी जागा आहे. दका आहे दका यानं एक नंबर नरम जागा आहे. बटा बारीक चारा येईन ताय बटा गैगट आणि बारीक चारा उतरेल. एकदम मोकी चोकी जागा आहे. आणि गोपालन दोन राऊंड मारी दिना एक नंबर. बाग बाग शिकीजी मोठी गाडी बी कुठे चालायला येतो, पण आता आई थोडी जमना त्याला जर पर आई त्याला शिकीजी अशी मोकी मोकी जागा मजर लईनत न दाखल पोरे बी शिकी जात. तर चला मग आमू घर चालणत. तर गाईस ही गयात आमू घर. आमून जी वस्तूक लेवाला जायला होतात ती वस्तू काही भेटणी ना, पक्क ना वयल अजून कव जत त्यासला न पक्क वयनत का मग लई सूत. आणि दका गाईज आमनी घर काय रांधाय रही नाही, मटन शिजी रही नाही भौसन. आणि आता भात नाही तयारी हुई रही नाही, तांदूळ निवाराय रही नाही. आणि नवमेस ना नवमेस पुरा कोगाय रही ना होता दकू त्याला काय सांग बरं. काय रे नवम्या? हा मग आव टाइमला आईस्क्रीम भेटी ना. तर गाईज आईस्क्रीम मागे राही ना येतो. तर थांबा बरं. तर गाईज आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणार होईल लाईक आणि सबस्क्राईब करायला इसरजा नको. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.